भरपूर पदर सुटलेली, सारणाने टम्म भरलेली, खारीपेक्षाही खुसखुशीत अशी कोल्हापुरी पुडाची वडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. यासाठी इथे मी दोन वाटी मैदा किंवा वजनाने दोनशे ग्रॅम मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी किंवा शंभर ग्रॅम बारीक बेसन घातलेलं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा हाताने चुरून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि दीड चमचा इथे घरचं मसाला तिखट घातलेला आहे. मसाला तिखट असं थोडंसं चुरून घालायचं म्हणजे गाठी सगळ्या मोडल्या जातात. इथे नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालून छान मिक्स करून घेतलं. हाताने चोळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा छान घट्टसर पण सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा. हा गोळा झाकून दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवूयात, तोपर्यंत सारण बनवूयात. यासाठी दोन वाटी किंवा दीडशे ग्रॅम इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून पूर्णपणे सुकवून बारीक कट करून घेतलेली आहे. एक वाटी ही कोथिंबीर घेतलेली आहे. दोन चमचे यामध्ये तीळ घालायचा आहे. एक छोटा चमचा इथे मी साखर घातलेली आहे. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. एक चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे. एक चमचा इथे मी घरचं मसाला तिखट घातलेला आहे. यानंतर इथे लसणाची पेस्ट, लसूण थोडासा ठेचून घेतला, एक चमचाभर घातलेला आहे. हाताने हे सगळं कालवून घेतलं. सारण तयार आहे. कणिक भिजलेली आहे, मिनिटभर मळून घेतली. आता चपातीच्या आकाराचे याचे गोळे बनवून घेतले. जेवढे गोळे आहेत तेवढेच सारणाचे भाग बनवून घ्यायचे, म्हणजे सगळ्या वड्यांमध्ये सारण एकसारखं पडतं. तर आता यातील एक गोळा मैद्यामध्ये घोळून घेतला आणि आता हा लाटून घ्यायचा. पातळ पण अशी लांबट चपाती याची आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता थोडंसं तेल याला लावून घ्यायचं आणि बनवलेलं जे सारण आहे याच्यातील हा एक भाग सारणाचा याच्यावरती पसरवून घ्यायचा, दाबून घ्यायचा म्हणजे सारण गच्च बसतं. आता या पोळीची आडवी बाजू जी आहे त्या दोन्ही साईडने एक एक घडी घालायची, त्यानंतर पुन्हा एक एक आपल्याला घडी घालायची. दोन्ही घड्या एकमेकांवरती अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या. ही घडी थोडीशी दाबून घ्यायची म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आता या वड्या कट करून घ्यायच्या. डायमंड शेपमध्ये या वड्या कट करायच्या. वड्या कट केल्यानंतर या वड्या थोड्याशा अशा दाबून घ्यायच्या किंवा याचं तोंड अशा पद्धतीने बंद करायचं म्हणजे तळताना यातील सारण अगदी कमी बाहेर येतं. सगळ्या वड्या अशाच बनवायच्या. आता या वड्या तळायच्या आहेत. मध्यम गॅसवरती मध्यम तापलेल्या तेलात या वड्या तळायच्या म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत या वड्या मी तळून घेतल्या. छान वड्या अशा तळून झालेल्या आहेत आणि या सगळ्या वड्या आता काढायच्या आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या वड्या तळायच्या आहेत. तर इथे सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. मस्त कोल्हापुरी ही पुडाची वडी बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.